हॅलो नमस्ते. इयत्ता दहावी शिक शिकण्यासाठी फ्रेश आहात ना? चला तर मग आपण संकीर्ण प्रश्न संग्रह पाच मधला पाचव्या प्रश्नातला पाचवा आकडा पाहायचा आहे बाळांनो. पाचवा आकडा क्रेमरच्या रूलने गणित सोडवायचं, एक्स वाय ची आपल्याला किंमत काढायची आहे. आतापर्यंत पाच प्रश्नापर्यंत आपण संकीर्णपर्यंत सगळे क्वेश्चन आलेख वगळता घेतलेले आहेत आणि ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा, व्हिडिओ ऑलरेडी तुम्हाला पाठवलेले आहेत. मामी क्लास म्हणून जरी सांगितलं, सुरुवातीला चॅप्टरचं नाव घ्या, ज्याप्रमाणे संकीर्ण असं बोलू शकता. सराव संच एक पॉईंट पाच, दोन चलातील रेषीय समीकरणे, मामी क्लास असं म्हटलं तरी आपला सर्च होतो, चॅनल सर्च होतो. बघा तर मग सगळे व्हिडिओ. जर मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ पाठवून त्यांना सुद्धा गणित सोपे करा. चला तर मग आपण पाहूया पाचवा प्रश्न. क्रेमरच्या रूलने सोडवायचा आहे बाळांनो. हा प्रश्न तुम्हाला चार मार्कासाठी विचारला जातो. काय करायचंय, हे दोन घ्यायचं, एक समीकरण तयार करायचंय बाळांनो, आणि हे दोन घ्यायचं आणि एक समीकरण तयार करायचंय. चला तर मग एक्स अधिक वाय वजा आठ छेद दोन बरोबर एक्स अधिक दोन वाय वजा चौदा छेद तीन. काय करूया, तिरकस गुणाकार करूया. या तीन इकडं गुणूया, या दोन इकडं गुणूया. तीन कंसात एक्स अधिक वाय वजा आठ बरोबर दोन कंसात एक्स अधिक दोन वाय वजा चौदा. तीन न गुणल्यानंतर काय येणार, तीन एक्स, तीन न वाय ला गुणल्यानंतर तीन वाय, आठ त्रिक चोवीस बरोबर दोन एक्स बेदुनी चार वाय, चौदा दुनी अठ्ठावीस. मग हे तीन एक्स हे इकडून इकडं आणलं वजा दोन एक्स, हे अधिक तीन वाय हे इकडं आणलं वजा चार वाय बरोबर वजा अठ्ठावीस, हे इकडं नेल्यानंतर अधिक चोवीस. म्हणजे तीन मधून दोन गेले एक्स, चार मधून तीन गेले वजा वाय बरोबर अठ्ठावीस मधून चार गेले मायनस चार. हे आपल्याला समीकरण नंबर एक मिळाले आहे ना. सोपं, मग काय अवघड आहे का? आता काय करूया आपण, समीकरण नंबर दोन मिळवूया.
इथं काय करायचं, दोन मिळवताना हे दोन घेऊया. एक्स अधिक दोन वाय वजा चौदा छेद किती आहे ते तीन बरोबर तीन एक्स वजा वाय छेद चार. आता कसं तीन कसं गुणलं तसंच गुणायचं, चार ने इकडं गुणायचं, चार कंसात एक्स अधिक दोन वाय वजा चौदा बरोबर तीन कंसात तीन एक्स वजा वाय. चार ने एक्स ला गुणलं किती आलं चार एक्स, चार ने दोन ला गुणलं चार दोन्ही आठ वाय, चौदा चौक छप्पन्न बरोबर तीन त्रिक नऊ एक्स वजा तीन वाय. काय करावं लागणार, एक्स एक्स एकीकडे A X plus B Y plus बरोबर सी या पद्धतीनं समीकरण तयार करून घ्यायची आहे. हे चार एक्स हे नऊ एक्स इकडे आणायचे वजा नऊ एक्स अधिक आठ वाय हे इकडे आणायचे अधिक तीन वाय बरोबर छप्पन्न. नऊ मधून चार गेले किती राहिले वजा पाच एक्स, आठ आणि तीन अकरा वाय बरोबर छप्पन्न. हे काय मिळालं आपल्याला समीकरण दोन. आता जेव्हा दोन समीकरण मिळतात तेव्हा A one A two B one B two यांच्या किमती काढून आपल्याला काय करायचंय, एक्स वायच्या किमती काढायची आहेत बाळांनो, कारण समीकरण मिळवणंच फार महत्वाचं होतं. ही समीकरण काय केली पाहिजेत, आता एका खाली एक लिहिणं गरजेचं आहे. पहिलं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर चार आणि दुसरं वजा चार सॉरी वजा चार, आणि दुसरं समीकरण आहे वजा पाच एक्स अधिक अकरा वाय बरोबर छप्पन्न. काय करायचं, किमती काढायच्या. ए वन बरोबर ए टू बरोबर ए वन बरोबर एक, ए टू बरोबर वजा पाच, बी वन बरोबर वजा एक, बी टू बरोबर अकरा, सी वन बरोबर वजा चार आणि सी टू बरोबर छप्पन्न. आता काय करूया, हे किमती मांडून झालेल्या आहेत. आता गणित सोडवायला चालू करू. हे काय करू, पुसून घेऊ. काय करावं लागणार आहे आपल्याला, डी ची किंमत काढावी लागणार. त्यानंतर बरोबर काय येणार, A one upon A two, त्यानंतर B one upon B two, upon नाही sorry B one B two, त्यानंतर डी एक्स ची किंमत काढावी लागणार. एकच मिनिट बाळांनो, एकच मिनिट.
डीएक्स ची किंमत काढावी लागणार. काय येणार आहे? C one C two B one B two. त्यानंतर डीवाय ची किंमत काढावी लागणार आहे A one A two C one C two. बघा ए वन ची किंमत किती आहे? ए वन ची किंमत एक आहे, ए टू ची किंमत वजा पाच, बी वन ची किंमत वजा एक आहे, बी टू ची किंमत अकरा आहे. डीएक्स बरोबर किमती आधी भरून घेऊया. सी सी वन ची किंमत वजा चार, सी टू ची किंमत छप्पन्न आहे, बी वन ची वजा एक, बी टू ची अकरा. त्यानंतर इथं डी वाय बरोबर असं लिहायला हवं होतं, डी वाय बरोबर, मग डी वाय बरोबर ए वन ची किंमत किती आहे? एक वजा पाच, सी वन ची किंमत किती आहे? वजा चार आणि छप्पन्न. आता काय करायचंय? तिरकस गुणाकार करायचा, एक गुणिले अकरा वजा वजा एक गुणिले वजा पाच, अकरा एक अकरा, कारण इथं वजा वजा अधिक येईल म्हटल्यानंतर इथं वजाच राहणार. अकरातनं पाच गेले किती उरले? सहा. म्हणजे डी ची किंमत किती आली बाळांनो आपली? डी ची किंमत आली सहा. आता काय काढून घ्यायचंय आपल्याला? डीएक्स. मग डीएक्स बरोबर वजा चार गुणिले अकरा वजा वजा एक गुणिले छप्पन्न. अकरा चौक चव्वेचाळीस, कसले चव्वेचाळीस? वजा चव्वेचाळीस. इथं वजा वजा काय होईल? अधिक. इथं दोन दोन ठिकाणी वजा वजा आलं होतं, त्यामुळे वजा वजा अधिक, हे वजा असंच राहिलं. इथं एकाच ठिकाणी आले त्यामुळे वजा वजा इथं काय होणार? अधिक छप्पन्न. मग छप्पन्न मधून चव्वेचाळीस गेले किती राहिले? इथं करूया, छप्पन्न मधून चव्वेचाळीस गेले, सहा मधून चार गेले, दोन राहिले, पाच एक बारा. म्हणजेच डीएक्स ची किंमत किती आली आपली? बारा. आता काय काढायचंय आपल्याला? डीवाय. डीवाय बरोबर काय लिहायचं? एक गुणिले छप्पन्न वजा वजा चार गुणिले वजा पाच. ही स्थिती पहिल्यासारखीच आहे ना? छप्पन्न एके छप्पन्न मध्ये चिन्ह वजा, कारण इथं वजा वजा आले, पाच चौक वीस. मग इथं सहा पाच मधून दोन गेले किती राहिले? तीन. इथं करून दाखवते, छप्पन्न मधून वीस गेले सहा, पाच मधून दोन गेले तीन, छत्तीस. म्हणजेच इथं डी वाय ची किंमत आली छत्तीस. काय काढायचे आपल्याला आता? एक्स आणि वाय, कारण चार मार्क्स मिळवायचे त्या गणितावरती.
अवघड नाही, फक्त मांडणी जास्त वेळ करायला लागते बाळांनो. बघा इकडं एक्स बरोबर काय येणार? डीएक्स अपॉन डी, म्हणून डीएक्स ची व्हॅल्यू किती आहे? बारा. बारा छेद सहा, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजे एक्स बरोबर किती आले? दोन. तिथं डी वाय, वाय बरोबर D Y upon D, D Y ची किंमत किती आहे? छत्तीस. छत्तीस छेद सहा, सहा सहा छत्तीस, म्हणजे एक्स बरोबर किती आले? सहा. तेव्हा सॉरी वाय, तेव्हा आपल्याला किती मार्क्स मिळून जातील? चार मार्क्स मिळून जातील बाळांनो. चला पुढचा क्वेश्चन नंबर सहा चालू करूया. क्वेश्चन नंबर किती झाला आपला हा? क्वेश्चन नंबर पाच मधला हा पाच.